मनपा अतिक्रमण विभाग प्रमुख आदित्य बल्लाळ व कर्मचारी दत्ता जाधव यांना अतिक्रमण धारककडून मारहाण, पोलीस बंदोबस्त द्या, मनपा कामगार युनियनची मागणी. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून दररोज अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू आहे. माऊली संकुलन रोडवरील मॅक्स केअर हॉस्पिटल शेजारी अतिक्रमण काढीत असताना अतिक्रमण धारकांकडून मनपा अतिक्रमण प्रमुख आदित्य बल्लाळ व कर्मचारी दत्ता जाधव यांना मारहाण झाली असून तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. यावेळी महानगरपालिकेचे प्रशासन उपस्थित होते. तसेच शहर पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा सुरू आहे. शहरातील अतिक्रमण काढीत असताना महानगरपालिकेकडून कुठल्याही उपाययोजना केलेल्या नाहीत. अतिक्रमण मोहिमेदरम्यान पोलीस बंदोबस्त असणे गरजेचे आहे. मात्र अधिकारी कर्मचारी आपला जीव धोक्यात घालून अतिक्रमण काढत आहेत. यावेळी अतिक्रमण धारकांकडून विरोध होतो, शिवीगाळ केली जाते, तरी देखील कर्मचारी निमूटपणे सहन करत अतिक्रमण काढतात. यापुढे अतिक्रमण मोहिमेला पोलीस बंदोबस्त न मिळाल्यास कर्मचारी अतिक्रमण मोहिमेमध्ये सामील होणार नाही, असा इशारा मनपा कर्मचारी युनियनचे अध्यक्ष जितेंद्र सारसकर यांनी दिलाय. यावेळी अध्यक्ष बाळासाहेब मुदगल, आनंद वायकर, राहुल साबळे, अनंत लोखंडे, नंदू नेमाने आदी उपस्थित होते. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.